आताच एक ताजी माहिती हाती येते. मराठा मूक मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी भाजपचे मुंबई अध्यक्ष आशिष शेलार हे आझाद मैदानात पोहोचले होते. मात्र तिथे त्यांना आत येण्यास मज्जाव करण्यात आला आणि त्यांना धक्काबुक्की करण्यात आली अशी माहिती मिळतेय. मनश्री पाठक आमचा प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतील. मनश्री, नेमका प्रकार काय घडलाय?
आझाद मैदानात काही वेळापूर्वी आशिष शेलार हे आले होते, मात्र इथले जे कार्यकर्ते ज्या पद्धतीने माहिती देत आहेत त्यानुसार आशिष शेलारांना आझाद मैदानात प्रवेश करतानाच इथल्या कार्यकर्त्यांनी रोखलेलं आहे.
हम्म बरं.
त्यांनी घोषणाबाजी वगैरे काही केलेली माहिती मिळत नाहीये. मात्र इथल्या कार्यकर्त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांना रोखण्यात आलं, त्यांना थोडीशी धक्काबुक्की देखील झाली आणि त्यानंतर आपण आशिष शेलार यांच्या यांची बाजू जाणून घेण्याचाही प्रयत्न केला.
हम्म हम्म बरं.
त्यांच्याकडनं मिळत असलेल्या माहितीनुसार त्यांना धक्काबुक्की झालेली नाहीये. तर आशिष शेलारांचं असं म्हणणं आहे की आशिष शेलार यांच्यासोबत सेल्फी घेताना काही कार्यकर्त्यांमध्ये गोंधळ झाला आणि त्यामुळे त्यांच्यात बाचाबाची झाली, धक्काबुक्की झालेली नाही असं आशिष शेलारांकडनं कळतंय.
हम्म हम्म बरं बरं
मात्र कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की आशिष शेलारांना आझाद मैदानात प्रवेश करण्यापासून मज्जाव करण्यात आला होता.
निश्चित. मनश्री, धन्यवाद तू दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.